आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्ताने स्पष्ट होतं एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे जे कार्यालयात वाल्मी करण्याटाचा हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणींचा केला गेला असंही समजूया आवादा कंपनीच्या शिंदेना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नाव गाडीत घालून ने पाथर्डीपर्यंत नेलं होतं पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला त्याचं हे मला वाटतं टी व्ही फुटेज आहे त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका विष्णू चाटे सुदर्शन भुले आंधळे हे आरोपी हे सगळ्याच्या सगळे आरोपी खरे आहेत याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळेल परंतु या सगळ्या व्हिडिओतून आता स्पष्ट होतंय जे करताना जे मी नाही ते म्हणताना मी नाही मी तो मी नव्हे नवेच, तो मी नवेच एक पात्री होता ना तो मी नव्हेच म्हणणार हा मी आहेच हे तुम्हाला दिसले ना त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळ्याच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत हे सोट मुळं सापडलेली आहेत आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारचे आगंतुक मूळ नेमकं कोण आगंतुक मूळ कोण नेमकं आगंतुक मूळ नाही आगंतुक मुळ रीत नाव आम्ही एसआयटीला देऊ नाव दिल्याच्या नंतर एसआयटी तुम्हाला सांगेल